चंदगड आणि दोडामार्ग तालुक्यातील सहा गावांना आरोग्य सुविधाच नाही. पंधरा वर्षांपासून ओसाड असलेलं ईसापूर आरोग्य केंद्र बनलं धोकादायक. सामाजिक कार्यकर्ते रघुवीर शेलार यांनी थेट मंत्रालयात केली मागणी.
चंदगड तालुक्याच्या पश्चिम टोकाला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या इसापूर, पारगड, नामखोल, मिरवेल तालुका चंदगड तसेच तेरवण आणि पेंढारवाडी तालुका दोडामार्ग या सहा दुर्गम गावांमधील सुमारे दोन हजार ग्रामस्थ आजही प्राथमिक आरोग्य सेवेपासून वंचित आहेत. दोन हजार आठ साली सुरू करण्यात आलेल्या इसापूर येथील आरोग्यवर्धिनी केंद्र सुरुवातीची दोन वर्षेच कार्यरत राहून त्यानंतर संपूर्णपणे ओसाड मोडकळीस आलेला आहे. झाडाझुडपांनी वेढलेली ही इमारत सध्या घाणीच्या साम्राज्यात दडपून गेली आहे. या भागातील संपूर्ण पंचक्रोशी ही अतिदुर्गम, डोंगराळ, अतिपावसाळी आणि दाट जंगलांनी वेढलेली आहे. त्यामुळे येथे सर्पदंश, वाघ, अस्वल, गवे आणि रानडुकरांचे हल्ले, अपघात, हृदयविकार असे प्रसंग वारंवार उद्भवतात. मात्र अशा तातडीच्या प्रसंगी रुग्णांना पंचवीस ते तीस किलोमीटर दूर चंदगड किंवा अन्य तालुक्यात जावं लागतं. त्यातही रस्त्यांची दयनीय अवस्था असल्यानं रुग्णवाहतूक मोठ्या अडचणीत येते. पंधरा वर्षांपासून एकही डॉक्टर, परिचारिका किंवा कर्मचारी या केंद्रावर नेमण्यात आलेले नाहीत. त्यामुळे लाखो रुपयांची इमारत केवळ नावापुरती उरली आहे. शासनाच्या नियोजनातील या गंभीर दुर्लक्षाविरोधात पारगड येथील सामाजिक कार्यकर्ते रघुवीर खंडोजे शेलार यांनी थेट मंत्रालयात जाऊन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री यांच्याकडे निवेदन सादर केलं आहे. या निवेदनात इसापूर आरोग्य केंद्रात कायमस्वरूपी डॉक्टर, परिचारिका आणि कर्मचारी नियुक्त करावेत, अँब्युलन्स सेवा उपलब्ध करून द्यावी, तसेच केंद्राच्या इमारतीची योग्य ती दुरुस्ती करावी अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. यासोबतच या निवेदनाच्या प्रती कोल्हापूर आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री, चंदगड आणि सावंतवाडीचे आमदार यांनाही पाठवण्यात आल्या आहेत. इसापूर आरोग्य केंद्र हे केवळ एक बंद केंद्र नाही, तर शासनाच्या उदासीनतेचं जिवंत उदाहरण आहे, असं म्हणत शेलार यांनी शासनाला जागं होण्याचं आवाहन केलं आहे. स्थानिक नागरिकांचीही हीच अपेक्षा आहे की शासनाने आता तरी गांभीर्याने दखल घ्यावी आणि या भागात आरोग्य सेवा तात्काळ सुरू करावी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.